यापैकी तिघात लढत पाहायला मिळणार आहे. सुटला या मैदानातला शेवटचा गट सुटला.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व सनी ड्रायव्हर उरुळीकर.
या गाडी क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, घरचा साज पळाला, उजवीला पळाला बासऱ्या, डावीला पळाला पक्षा. शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड आणि दादा सरकार विगर पनवेलकरांचा घरचा साज पक्ष आणि बासरी. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सनी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, पक्ष आणि बासरीची गाडी. या या.